नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये आपण केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री फसल विमा योजना संदर्भातील ताज्या शासन निर्णयाची माहिती घेणार आहोत. नुकत्याच आलेल्या या निर्णयानुसार शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईसाठी पूरक अनुदानाची रक्कम मंजूर करण्यात आली आहे. चला तर मग सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो, प्रधानमंत्री फसल विमा योजना दोन हजार तेवीस चोवीस साठी या ठिकाणी निधी म्हणजेच कंपन्यांसाठी निधी वितरित करण्यात आलेला आहे आणि त्याबाबतचा हा जी आर आहे. तर या योजनेनुसार पात्र शेत शेतकऱ्यांना मिळणार मिळण्या पिकांचे नुकसान झाल्यास विमा कंपनीमार्फत नुकसान भरपाई दिली जाते. तर परंतु अनेकदा नुकसान भरपाई अत्यल्प प्रमाणात मिळते. काही प्रकरणांमध्ये तर शेतकऱ्यांना या ठिकाणी एक हजार रुपयांपेक्षा रक्कम कमी मिळण्याची वेळ येते. तर त्यामुळे शासनाने स्पष्ट निर्णय घेतला आहे की एक हजार रुपयेपेक्षा कमी रक्कम येत असल्यास शेतकऱ्यांना किमान एक हजार रुपये नुकसान भरपाई देण्यात यावी. अशा प्रकारे या जी आरमध्ये तुम्हाला माहिती दिसत आहे. तर या ठिकाणी नुकताच तर प्रधानमंत्री फसल विमा योजना रब्बी हंगाम दोन हजार तेवीस चोवीस साठी पूरक अनुदान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना मदत देण्यात येणार आहे. तर याआधी त्र्याण्णव लाख बेचाळीस हजार दोनशे ब्याऐंशी इतकी रक्कम वितरित करण्यात आलेली आहे. तर आता उर्वरित तीन कोटी नव्याण्णव लाख सदोतीस हजार नऊ रुपये इतकी अति अतिरिक्त रक्कमही वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे आणि हा निधी ठिकाणी कंपन्यांना वितरित करण्यात येणार आहे. तर ही रक्कम आयुक्त कृषी पुढे हे वितरित करणार आहेत. तर या निर्णयामुळे अनेक शेतकरी बांधवांना मदत मिळणार आहे आणि नुकसान भरपाईची रक्कम आता किमान एक हजारांपेक्षा कमी असणार नाही. तर रब्बी हंगाम दोन हजार तेवीस चोवीस मध्ये नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना या निधीचा थेट लाभ मिळेल. तर मित्रांनो, नऊ कंपन्यांना तीन कोटी या ठिकाणी नव्याण्णव लाख सदोतीस हजार रुपये हे दिले जाणार आहेत. तर शेतकरी बांधवांनो, केंद्र व शा राज्य शासन सातत्याने शेतकऱ्यांच्या मदतीसाठी कार्यरत आहे. प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत मंजूर झालेल्या या तीन कोटी नव्याण्णव लाख कोटींच्या पूरक अनुदानामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. तर या योजनेबद्दलची अधिक माहिती, पात्रता आणि निधी वितरणाची प्रक्रिया समजून घेण्यासाठी कृपया कृषी विभागाच्या अधिकृत सूचनांकडे लक्ष ठेवा. तर मित्रांनो, रब्बी हंगाम दोन हजार तेवीस चोवीस साठी या नऊ कंपन्या आहेत. त्या नऊ कंपन्यांना तीन कोटी नव्याण्णव लाख सदतीस हजार नऊ रुपये एवढा या ठिकाणी पूरक या ठिकाणी अनुदान म्हणून वितरित करण्यात येणार आहे. तर त्या नऊ कंपन्या आहेत भारतीय कृषी विमा company, Cholamandal, H D F C, I C C I, Oriental, Reliance, S B I General, United India आणि युनिव्हर्सल सोम्पो या नऊ कंपन्या आहेत आणि या नऊ कंपन्यांना हा निधी या ठिकाणी वितरित करण्यात येणार आहे. आणि लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये या कंपन्या त्यांच्या हा म्हणजेच ही रक्कम त्यांच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करतील. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.